शाहुवाडी तालुक्यातील करंजोशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ज्ञानदेव पांडुरंग भोसले यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच विजया कांबळे होत्या. शाहुवाडी तालुक्यातील करंजोशी ग्रामपंचायतीचे उपसरपंच रमेश पाटील यांनी राजीनामा दिल्यानं उपसरपंच पद रिक्त झालं होतं. त्यामुळे उपसरपंच निवडीसाठी सभा बोलवण्यात आली होती. उपसरपंच पदासाठी ज्ञानदेव भोसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे ज्ञानदेव भोसले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच विजया कांबळे होत्या. गावच्या विकासासाठी निधी खेचून आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं ज्ञानदेव भोसले यांनी सांगितलं. ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उपसरपंच भोसले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रामचंद्र पाटील, प्रवीण कांबळे, BS Patil यांची अभिनंदनपर भाषणं झाली. याप्रसंगी माजी उपसरपंच रमेश पाटील, तुकाराम पाटील, आनंदा पाटील, लक्ष्मी मगदूम, विमल बोत्रे, सुजाता सोने, गीता खोत, ग्रामसेवक राजेश कोकाटे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.